हॅलो.
हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हा सर, दोन दिवसापासून ढगाळ परिस्थिती झालेली आहे सर आणि वातावरण म्हणजे खूप बदललेलं आहे सर. तर हे वातावरण किती दिवस राहील सर आणि या वातावरणामध्ये काही अवकाळी पावसाचा इशारा आहे का आणि तसेच गारपिटीचा देखील काही इशारा आहे का?
हं.
तर काय संबंधित या वातावरणाबद्दल सविस्तर माहिती द्यावी सर.
नक्कीच. अ, वारे पूर्व पश्चिम वाहतील आणि वातावरणासह आज तर वीस तारीख आहे आणि आजच्या वीस तारखेला धुळेसारख्या ठिकाणी स्थानिक वातावरणाची भीती आहे.
हा सर.
एक दोन ठिकाणी पावसाची शक्यता राहू शकते धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा.
हा सर.
आणि व्याप्तीची म्हणजे जी इन्सेंटिसी आपण म्हणतो भाग घेण्याची कव्हरिंग एरिया तो थोडाच आहे, दहा पाच गावांना आज त्या ठिकाणी.
हा सर.
विषय पुढचा आता बावीस तेवीसचा दोन दिवस तर वातावरण नंतर स्थिर असणार आहे. बावीस तारखेला नांदेड लातूरमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होणारच आहे. उदगीर असेल, सावंतवाडी असेल अशा काही एरियामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ राहील.
हा सर.
त्यानंतर परिस्थिती तेवीस तारखेला नांदेड पट्ट्यामध्ये, परभणी, लातूर पट्ट्यामध्ये, सोलापूरमध्ये तुरळक ठिकाणी, चंद्रपूरमध्ये तुरळक ठिकाणी अशा स्वरूपाची ही परिस्थिती राहणार आहे.
हो सर.
आता सतर्क कधी राहायचंय सगळ्यांनाच, म्हणजे सगळ्यांना म्हणण्यापेक्षा काही स्थानिक लेवलला तुमचा जो काही भाग आहे, चिखली, देऊळगाव राजा, बुलढाणा इथे सुद्धा स्थानिक वातावरणाचा आणि अवकाळी वाऱ्याचा सदृश परिस्थिती आहे. मेहकर परिसर असेल, नांदेड असेल, जिंतूर असेल, इथे स्थानिक वातावरणाची भीती आहे. आता पाऊस सगळ्यांना होईल असं काही नाहीये, ठीक आहे.
हा सर.
हा, पण पावसाचं जे काही अवकाळी वातावरण बनणार आहे त्यामध्ये अ, क्वचित सोलापूर भाग असेल, नंतर बीड परिसर असेल तुरळक ठिकाणी, नांदेड असेल असं वगैरे. एकंदरीत महाराष्ट्राचा वीस टक्के भाग जिल्हा आहे बुलढाणा, अकोला तुरळक ठिकाणी, परभणी, लातूर, नांदेड, सोलापूर अशा भागांचा समावेश याच्यामध्ये राहू शकतो.
हा सर.
हम्म.
हा सर, म्हणजे या वातावरणाला एवढं काही घाबरण्याची गरज नाही असं म्हणता येईल सर आणि जास्त काही याची व्याप्ती नाही.
हे बघा, घाबरणे हो गोष्ट वेगळी आहे आणि तुम्हाला याच्याकडून सतर्क न राहणं ही देखील चूक आहे. तुम्हाला घाबरणं हा असा संदेश नाहीये, सतर्क राहणं हा संदेश आहे.
हा सर.
म्हणजे उदाहरणार्थ अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे हरभरा काढणं चालू आहे, गव्हाचं नियोजन चालू आहे. त्या पलीकडे जाऊन सांगायचं म्हटलं तर पाणी देण्याचं काम देखील अंतिम टप्प्यावरती आलेलं आहे. तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, प्रमुख जिल्हे सांगतोय, इथे भलाही मोठा संकट नाहीये. एक दोन दहा पाच दहा पाच ठिकाणी पाऊस होईल, गारपिटीचा इशारा यामध्ये तुरळक ठिकाणी राहील. पण आता नाही जर म्हणलं आपण गारपीट तरी एखाद दोन ठिकाणी होऊ शकते. त्याचाच भाऊ होतो महाराष्ट्रभर, त्याचा व्हिडिओ पसरतो की तुम्ही गारपीट नाही म्हटल्याने झाली. तर त्यासाठी आपण काय सांगितलंय की आजच्या वीस तारखेला धुळे जिल्हा तुरळक ठिकाणी गारपीट शक्यता नसली उत्तम आहे. त्यानंतर दोन दिवसानंतर बावीस तेवीस ला लातूर जिल्हा असेल, इकडे नांदेड असेल, सतर्क राहावंच लागणार आहे. त्यानंतर हिंगोली असेल, बुलढाणा जिल्हा असेल, बुलढाणा जिल्ह्याचेही प्रमुख भाग कोणते की सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, चिखली वगैरे जे काही भाग आहेत, प्रमुख मेहकर, हे मागे पुढे सरकणार आहे. इकडे जाफराबाद पर्यंत टप जाणार आहे. आभाळ खूप येईल, पाऊस क्वचित काही ठिकाणी पडेल आणि वारं अवकाळी याच्यामध्ये जिथे तिथे धारा होतं तिथे वारं सुद्धा आपलं ऍक्टिव्हिटी दाखवणार आहे. फक्त काय माहितीये का, सगळीकडे नाहीये हा. म्हणजे नाशिक जिल्ह्यात नाहीये फारसा, पुण्यात नाहीये फारसा, सोलापूर, सांगली सारख्या ठिकाणी फारसा मोठा नाहीये.
हा सर बरोबर. हा सर बरोबर.
हम्म.
सर हे हे जे ढगाळ वातावरण आहे आणि हे जे वारे वारं जे आहे सर, हे किती तारखेपर्यंत असू शकते सर आता हे?
आता हे वारं पुढचा आभाळ काढणार आहे, हे तुम्हाला मागे पण सांगितलंय. तर ह्या वाऱ्याची जी काही टक्केवारी आहे ही एकसारखी पाऊस आणीपर्यंत आहे. म्हणजे आज जे वारं वाहतंय वीस तारखेला पूर्वेकडनं, काही ठिकाणी दक्षिणेकडनं, एक सारखं आहे.
हा.
याच्यामध्ये थोड्या वावटूळ टाईपमध्ये देखील झटके येऊ शकतात वाऱ्यामध्ये आणि पावसाची कंडिशन देखील राहू शकते एकतीस चोवीस चोवीसला, म्हणजे आभाळ आणल्याच्या नंतर. आणि आताच्या पिरियडला काय होणार आहे की शेतकऱ्यांना हे दोन तीन दिवस जे चान्स आहे मराठवाडा आणि विदर्भातले, ह्या शेतकऱ्यांनी काय करायचं, आपला हरभरा, सोयाबीन, सोयाबीन झालं सॉरी, गहू वगैरे असेल तर गोळा करून घ्यायचं.
हा सर बरोबर.
हम्म.
हा सर नक्कीच सर, म्हणजे तुम्ही सांगितलेलं आहे की यामध्ये शेतकऱ्यांना घाबरण्याचं म्हणजे एक सतर्कते इशारा आहे. म्हणजे काही जर तुमचं समजा काही काम असेल गावाचं तर नक्कीच काढू शकता, जर आला असेल तर, जर नसेल आले तर गडबड नका करू असं देखील म्हणणं असेल सर तुमचं नक्कीच यामधून.
हम्म. हो, नाही गडबड करताच येत नाही ना. ज्यावेळेस माल हिरवा असतो, ज्यावेळेस कच्चा असतो, आता ते काढून घरात आणून काय करणार आहे, ह्याच्यामध्ये हुकाहुकीचे चान्सेस आहेत ना.
हा सर बरोबर.
आता गावखेड्याचा विषय तर सांगता येत नाही अवकाळी पावसाचा, गाव ड्रायव्हर पण होऊ शकतात, पण ज्यांचा काढला असेल त्यांनी काढून घेऊ शकता, मराठवाडा आणि विदर्भ विशेष.
हा सर बरोबर.
हम्म.
नक्कीच सर. आणि शेतकऱ्यांसाठी आता सर मार्च पाच मार्चला दोन हजार सव्वीसचा मान्सूनचा रिपोर्ट देखील येणार आहे. तर नक्की ते आपल्याला ॲपवरच बघण्यात येणार आहे.
हम्म.
म्हणजे तोडकर हवामान अंदाज नावाचं ॲप आहे, गुगल प्ले स्टोअरवरून नक्कीच डाउनलोड करावे. दोन हजार सव्वीसचा जो काही रिपोर्ट आहे तो फक्त तोडकर हवामान अंदाज ॲपवरच येणार आहे, इतर कुठेही तो प्रसारित केला जाणार नाही, कारण की त्या अंदाजाची कॉपी होत आहे. त्यामुळे नक्कीच आपण ते ॲप इन्स्टॉल करावे आणि आपण आता देखील अंदाज समजूनच घेतलेला आहे, तर नक्कीच समजलं असेल.
नक्कीच, धन्यवाद. जय शिवराय.
जय.